नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप काही अफवा पसरल्या आहेत. बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातून, बऱ्याच व्हिडिओमधून हे सांगण्यात येत आहे की आता या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत, आता ह्या अशा काही महिला आहेत ज्या पात्रच होणार आहेत किंवा त्या अपात्रच होणार आहेत. तर मित्रांनो, अशा कुठल्याही अफवांना बळी पडू नका. ह्या सर्व खोट्या अफवा आहेत किंवा काही योजनेमध्ये बदल होणार आहे असं पण काही नाही, हे पण चूक सरस चुकीचं आहे. कारण यामधली नेमकी सत्यता काय ते जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण पुढे व्हिडिओमध्ये पूर्ण व्यवस्थित जे काय आहे ते सत्यता सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, जेव्हा पूर्वी आपण सुरुवातीला फॉर्म भरला होता तेव्हा एक घोषणापत्र दिलं होतं. त्या घोषणापत्रामध्ये आपण लिहून दिलं होतं की मी दुसऱ्या कुठल्याही योजनेचा लाभ घेणार घेत नाही आहे. त्यामुळं पण आता बऱ्याचशा महिलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि ज्या महिलांनी असेही फॉर्म भरलेत की ज्यांना पूर्वी कुठल्या तरी योजनेचे पैसे मिळत आहेत तरी पण या योजनेसाठी पात्र होण्यासाठी फॉर्म भरलेला होता, अशाच महिला या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. वगळण्यात म्हणण्यापेक्षा त्या महिलांना जर समजा संजय गांधी योजनेचे जर पंधराशे रुपये पूर्वी येत असतील समजा उदाहरणार्थ, आणि लाडक्या बहीण योजनेसाठी जर सरकार आता एकवीसशे रुपये देणार असेल तर जी मोठी रक्कम असेल त्या योजनेसाठी महिला पात्र राहणार आहेत, दुसऱ्या योजनेमधून महिला अपात्र होतील. म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये अशा महिलांना येतील आणि संजय गांधीच्या योजनेतून महिला या बाद केल्या जातील. हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, एका कुटुंबामध्ये दोन व्यक्तींना लाभ मिळणार आहे असं पण जी आरमध्ये नमूद करण्यात आलं होतं. पण आता बऱ्याच ठिकाणी असा प्रश्न पडत असेल किंवा अशा विचारणा केल्या जातात की एका कुटुंब म्हणजे नेमकं मग किती, किंवा माझा बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की अरे मग माझ्या घरी चार बाय महिला आहेत तर मग त्यातल्या दोनच महिला पात्र होणार का? तर तसं नाही आहे. एका कुटुंबा म्हणजे कुटुंब नियोजन पहिले समजून घ्या. एक कुटुंब म्हणजे पती पत्नी, त्याचा मुलगा मुलगी, ती पण अविवाहित किंवा अठरा वर्षाखालची, तर अशा अशा कुटुंबातल्या दोन महिलांना लाभ मिळणार आहे. मग सर समजा एखाद्या सासूनी फॉर्म भरला असेल पण त्या कुटुंबात तिच्या सुना असतील, तीन चार सुना असतील, तर ते पाचही जणांना पाचही महिलांना पैसे मिळणार आहेत. कारण जेव्हा लग्नानंतर हे कुटुंब वेगळं केलं जातं, ते कुटुंब एकत्र राहत नाही. तर अशा अशा महिलांना पण प्रश्न पडला असेल की मग आम्ही चार राहिले तर आमचे पैसे बंद होणार का? तर असं ना अजिबात नाही आहे, तुमचे पैसे चालूच राहतील. फक्त आता यामध्ये अपडेट म्हणजे अपडेट अशी काहीच नाही आहे की आता सध्या अजून सरकार गठीत झालं नाही. जेव्हा सरकार गठीत होईल, सरकार गठीत झाल्यानंतर यावरती काही चर्चा होईल, यावर संबंध संदर्भातील निधी तरतूद केल्या जाईल, तो पास केला जाईल, त्यानंतरच या निधीचं वाटप केलं जाणार आहे. आणि ते अजून पंधराशे आहे का एकवीसशे याच्यावरती पण कुठलीही चर्चा काही झालेली नाही आहे. त्यामुळं काही अफवा पसरत आहे, त्या अफवांना बळी पडू नका. आणि अशाच नवनवीन आणि खात्रीशीर व्हिडिओ पाहण्यासाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.